भारतासाठी हवामान बदलविषयक न्याय हा पर्याय नसून नैतिक जबाबदारी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. BRICS शिखर परिषदेच्या दुसऱ्या दिवशी काल पंतप्रधान पर्यावरण, COP30 आणि जागतिक आरोग्यविषयक सत्रात सहभागी झाले होते. इतर काही जणांसाठी पर्यावरण ही निव्वळ आकडेवारी असेल, मात्र भारतात पिढ्यानपिढ्यांच्या संस्कृतीत पर्यावरण रुजलेलं आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. पृथ्वीचं आरोग्य आणि माणसांचं अस्तित्व एकमेकांशी जोडलेलं आहे, असं ते म्हणाले. भारताच्या अध्यक्षतेखाली BRICS राष्ट्र दक्षिण गोलार्धात सहकार्याची नवी व्याख्या निर्माण करतील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. पर्यावरणीय कृतीसाठी भारत वचनबद्ध असल्याचं सांगून आंतरराष्ट्रीय सौर युती, आपत्कालीन पायाभूत सुविधा, सुविधांसाठी आघाडी, जैव इंधनांसाठी आघाडी अशा विविध उपक्रमांचा त्यांनी उल्लेख केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परिषदेव्यतिरिक्त बोलिव्हियाचे राष्ट्राध्यक्ष लुईस आर्से काटाकोरा आणि उरुग्वेचे राष्ट्राध्यक्ष यामांडू आर्सायन यांच्याशीही द्विपक्षीय चर्चा केल्या. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय शस्त्रास्त्रांची.